गावाच्या शेवटी एक म्हातारी आई आणि वृद्ध वडील राहत होते. दोघांचं आयुष्य साधं, शांत, पण एकच वेदना. त्यांचा मुलगा दुरावलेला. काम मिळालं, पैसे मिळाले, आयुष्य बदललं आणि तो आई वडिलांना विसरला. आई रोज अंगणात दिवा लावायची. ती म्हणायची, स्वामी, माझ्या लेकराला बुद्धी द्या, एकदा तरी दारात येऊ द्या. वडील रोज मुसंडी टेकून प्रार्थना करायचे, स्वामी, माझ्या पोराला योग्य मार्ग दाखवा. एके दिवशी आई आजारी पडली. वडील थरथरत गावच्या लोकांना म्हणाले, कोणी माझ्या मुलाला फोन लावून द्या, आईला शेवटचं पाहायचं आहे. पण मुलगा कामात, मित्रांत, दुनियेत हरवलेला. फोन उचललाच नाही. आईचा ताप वाढत गेला. तिने थरथरत्या आवाजात सांगितलं, माझ्या मुलानं मला पाहिलं नाही तरी चालेल, पण स्वामींना सांगा त्याच्या मार्गावर आशीर्वाद ठेवावं. वडील डोळ्यातले पाणी पुसत म्हणाले, आई हो, स्वामी समर्थ आहेत ना, ते आपल्या लेकराला परत आणतील. आणि त्या रात्री आईची अवस्था गंभीर झाली. वडील स्वामींच्या देवाऱ्यासमोर बसले. स्वामी, माझं आयुष्य घ्या, पण माझ्या मुलाला परत आणा. त्या आईची शेवटची ओवाळणी करायची राहिली आहे. तेवढ्यात एक प्रचंड वारा सुटला. दिवा तेजाने पेटला आणि वडिलांना जणू आवाज आला, काळजी करू नकोस, मुलाला मार्ग दाखवला आहे. त्या क्षणी शहरात मुलाच्या मनात अचानक बेचैनी वाढली. काम, मित्र, फोन काही सुचेनासं झालं. मनात एकच आवाज घुमत राहिला, आई, आई, आई. तो तडक रात्रीच गावी निघाला. घराच्या दारात पोहोचला. आई श्वासावर होती. मुलगा धावत आईच्या कुशीत पडला. माफ कर ना, मी तुमच्यापासून दूर झालो. आईने डोळे उघडले. अशक्त हाताने मुलाचा चेहरा हातात घेतला आणि म्हणाली, माझ्या लेकरा, आईने तुला कधीच दूर केले नाही. तू जिथे जिथे होतास तिथे माझे आशीर्वाद होते. स्वामींनी तुला परत आणलं. आईने त्याच्या कपाळावरून हात फिरवला आणि शांत श्वास घेतला. आई गेली, पण शेवटच्या क्षणी मुलगा दिसला. मुलगा रडत वडिलांच्या पायात पडला. बाबा, मी पाप केलं, तुम्हाला सोडलं, आईला त्रास दिला. वडील म्हणाले, नाही रे, आई वडील रुसत नाही, पण बघ, वेळ कोणाची वाट पाहत नाही. स्वामी समर्थांनी तुला शिकवण दिली आहे, आता तरी आयुष्य बदल. त्या दिवसापासून मुलगा वडिलांची सेवा देवसेवा समजून करायला लागला. स्वामी समर्थांचे एकच वाक्य त्याच्या मनात कायम कोरलं गेलं, आई वडील सोडून कुठेही सुख नाही, त्यांचं पायधुळच स्वामींचा प्रसाद आहे. मित्रांनो, आई वडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा, त्यांचं प्रेम परत मिळत नाही. आई वडिलांचा आशीर्वाद हीच खरी देवसेवा आणि त्यांच्यावरचा ऋण स्वामी समर्थ कधीच माफ करत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.